नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तुळशी मंजिरी खूप वाढलेली आहे, म्हणजे खूप मंजिरी आलेली आहे तुळसला. तर तुळसला मंजिरी आल्यावर काय होतं, तर तुळसची ग्रोथ थांबते आणि थोडेफार कीटक पण बसलेले आहेत तुळसवर, बारीक बारीक छोटे छोटे किडे पण आहेत. त्यामुळे मी तुळस थोडी मंजिरी वगैरे कापणार आहे. तर 5 तारखेला अमावस्या आहे. अमावस्याच्या दिवशी आपल्याला तर माहीतच आहे की निगेटिव्हिटी भरपूर प्रमाणात असते आणि त्याचबरोबर जर आपल्यावर पितृदोष असेल किंवा पितरांचा आपल्यावर आशीर्वाद नसेल तर आपल्याला खूप त्रास होतो. आणि त्या त्रासापैकी मेन महत्त्वाचा त्रास हा होतो की आपली कुठलीच कामं होत नाही. जवळपास आपण जे काम घेतले ते व्हायच्या मार्गावरच असतं की आता हे काम माझं होणारच आहे आणि मग ते काम अर्धवट राहून जातं. तर आपल्या कामाला भरपूर अडथळे येतात, कुठलंच काम आपलं पूर्णपणे यशस्वी होत नाही. खूप खटपट करावी लागते त्या कामासाठी आणि खटपट घेऊन पण ते काम शेवटी आपलं राहूनच जातं. म्हणजे अशा प्रकारची जेव्हा आपल्याला आपल्या कामात अडचण यायला लागते ना, तर तेव्हा समजून जायचं की आपल्यावर पितरांचा आशीर्वाद नाही किंवा आपल्यावर पितृदोष आहे.
तर पितृदोषाची प्रखरता कमी करण्यासाठी
तर ह्या पितृदोषासाठी काय करायचं करण्यासाठी मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे 5 तारखेला अमावस्या आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात दही भाताचा नैवेद्य करायचा आहे आणि तो दही भाताचा नैवेद्य आणि एका वाटीत पाणी हे घरावर किंवा टेरेसवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे.
दुसरा जो
उपाय आहे तो संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. संध्याकाळी घराच्या बाहेर आपल्याला एक
दिवा लावायचा आहे.
आणि त्या दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे आणि हे पण आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा
दिवा लावून.
त्यांना नमस्कार करून त्यांना विनंती करायची आहे की हा जो दिवा मी लावलाय तो तुमच्या चरणी तुम्ही मान्य करून घ्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावर कायम राहू द्या. आणि तिसरा उपाय आहे, आपल्या नित्यसेवेमध्ये पितृस्तुती आहे. ती पितृस्तुती तुम्हाला सकाळी वाचली तरी चालेल किंवा संध्याकाळी तर वाचायचीच आहे तुम्हाला. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही पितृस्तुती वाचू शकता. तर हे 3 उपाय तुम्ही अमावस्येला करा. प्रत्येक अमावस्येला हे 3 उपाय करा, नक्कीच तुम्हाला हळूहळू फरक पडत जाईल. पहिल्यांदा केल्यावरच तुम्हाला लगेच फरक पडणार नाही. आता एक वेळा आपण केलं तर काय लगेच आपले पितर आपल्यावर खुश होणार नाहीत. तर प्रत्येक अमावस्येला आपण हे उपाय करत राहायचे आहे आणि मनाने करायचे आहेत, कुणीतरी सांगते म्हणून करायचे नाही. तर मनाने करायचं आहे, आपल्या मनात तो भाव निर्माण झाला पाहिजे आणि पितरांची ही सेवा आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे हे 3 उपाय करा, नक्कीच तुम्हाला कुठल्याच कामात अडथळे येणार नाही, तुमचे काम पूर्णपणे व्यवस्थित होतील आणि न काही त्या कामात विघ्न येता न काही अडचण येता तुमचे सगळे काम व्यवस्थित होतील. परत आपल्या स्वामींचा आशीर्वाद तर आपल्याला आहेच. अमावस्येच्या दिवशी स्वामींची पण सेवा करा, पितरांना नैवेद्य दाखवण्या अगोदर, पितरांची सेवा करण्या अगोदर स्वामींना नमस्कार करा, स्वामींची आज्ञा घ्या आणि मग तुम्ही बाकीच्या सेवा करा.
आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेतच, पण त्याबरोबर आपल्याला पितरांची सेवा पण करायची आहे. पितरांचा पण आशीर्वाद आपल्यावर असायला हवा. सगळ्यांचे जर आशीर्वाद आपल्यासोबत असतील तर आपल्याला कुठल्याच कामात अडथळे येणार नाहीत, विघ्न येणार नाहीत. तर छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.